शिरोळ येथे कर्तृत्ववान महिलांचा पुरस्काराने सन्मान. शिरोळ लिंगायत समाजाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन. जगातील पहिल्या महिला महाजगद्गुरू डॉक्टर माता महादेवी माताजी मठाधिपती कुडल संगम व महिला दिनाचं औचित्य साधून जगद्गुरू अल्लम प्रभू योगपीठ व शिरोळ लिंगायत समाज यांच्या वतीनं समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा कल्लेश्वर मंदिर शिरोळ येथे पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष मनोजकुमार रणदिवे यांनी माता महादेवी यांच्या कार्याचा आढावा, त्यांची जयंती साजरी करण्याचा हेतू याबद्दल मार्गदर्शन केलं. डॉक्टर माता महादेवीजी यांचा जन्म तेरा मार्च एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाला. समाजासाठी योगदान देत चौदा मार्च दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी आपले देहकार्य संपवले, परंतु त्यांचे विचार आणि योगदान आजही अनेकांना प्रेरणा देणारे ठरले आहेत. यासह समाजातील महिलांच्या कार्याची दखल घेऊन महिलांना प्रेरणा देणे, समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा सन्मान करणे, त्यांच्या योगदानाचा गौरव करण्याच्या उद्देशाने या विशेष पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमात सौ सुनीता गंगावणे आदर्श माता, सौ मनीषा माळी आदर्श आरोग्यदूत, सौ पद्मावती फल्ले आदर्श माता, सौ ज्योती मनोहर फल्ले एल आय सी प्रतिनिधी, सौ शरयू कांबळे आदर्श अंगणवाडी शिक्षिका, सौ सुवर्णा रिसवडे आदर्श माता, सौ सुशीला माळी आदर्श माता, सौ संध्या गावडे आदर्श पत्रकार, सौ मनीषा कुंभार आदर्श ॲबॅकस शिक्षिका यांना पुरस्कार देऊन सन्मान केला. सदर कार्यक्रमासाठी पूज्य श्री जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी पीठाध्यक्ष जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ आळते जिल्हा कोल्हापूर, पूज्य श्री जगद्गुरू प्रभुलिंग स्वामीजी बसवपीठ बेंगलोर, पूज्य श्री जगद्गुरू अनिमिषानंद स्वामीजी बसव मंडप हैदराबाद, पूज्य श्री सद्गुरू विजयांबिका माताजी बसव मंडप चित्रदुर्ग आदी स्वामीजी व शिरोळ परिसरातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर यांच्या उपस्थितीत या पुरस्कार सोहळ्याचे वितरण पार पडले. स्वागत राजू शेनवाडे शेडशाळ व आभार स्वप्नील प्रकाश माळे शिरोळ यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त लिंगायत समाज शिरोळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, युवक मंडळे यांचे मोलाचे योगदान लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.